नागरिक, शहरवासी म्हणून व संबंध तालुक्यातील नागरिक म्हणून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई महात्मा फुले यांना राज्य सरकार ठरावामध्ये मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्याचं फुले दाम्पत्यांना जाहीर केलं. त्याबद्दल राज्य सरकारचं आपण सर्व अर्धापूर शहरवासी व तथा तालुक्यातील सर्व समस्त सामाजिक कार्यकर्ते म्हणून आपण अर्धापूर येथील महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नियोजित पुतळ्याच्या जागी प्रज्ञाबोध विहार येथे सरकारचं अभिनंदन करण्यासाठी सर्व इथे एकत्र झालो आहोत, आनंदोत्सव साजरा करण्यासाठी. तरी मी इथं ज्येष्ठ नागरिक आमचे कचू मामा शिंगारे व कामाजी साखरे, प्रमुख गुरु मुळे व या नगरीचे नगराध्यक्ष प्रवीण देशमुख, माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे या सर्व ज्येष्ठ माणसांना, समाज बांधवांना क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुनर्गती पुतळ्याला पुष्प अर्पण करून अभिनंदन करावे आणि प्रज्ञाबोध विहाराच्या बाजूस आपण आनंद साजरा करण्यासाठी फटाक्याचा लावून उत्सव करू. गुरु असं क्रांतीसूर्य महात्मा महात्माराव ज्योतिराव फुलेंचा, क्रांतीसूर्य महात्मा फुले, हा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, सावित्रीबाई ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, सावित्रीबाई महात्माराव ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. राज्य सरकारला नागरिकातर्फे राज्य सरकारचं अभिनंदन केलं जाते या ठिकाणी व तसेच केंद्र सरकारला तात्काळमध्ये सावित्रीबाई फुले व महात्माराव महात्मा ज्योतिराव फुले यांना तात्काळ भारतरत्न पुरस्कार अकरा एप्रिल क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचा जयंती उत्सव असतो तात्काळमध्ये देऊन आम्हा सर्व बहुजनांना एक न्यायिक मागणी होती ती मान्य केल्याबद्दल सर्व अर्धापूर शहर व तालुक्यातील तमाम नागरिकांतर्फे राज्य सरकारचं अभिनंदन केले जाते व सर्व नागरिकांना इथं आपण वेळातला वेळ काढून या निर्णयाचे स्वागत करण्यासाठी इथं आल्याबद्दल मी सर्व अर्धापूर भीम जयंतीच्या अध्यक्ष नात्याने मी सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आपण सर्वजण आनंद उत्सव साजरा करण्यासाठी बाहेरील फटाके लावावे.
महात्मा ज्योतिराव फुलेंचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, सावित्रीबाई महात्मा ज्योतिराव फुलेंचा, सावित्रीबाई महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज प्रज्ञा बौद्ध विहार या ठिकाणी सर्व अर्धापूर नगरीतील शहरवासियाच्या वतीने राज्य शासनाने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर केल्याबद्दल या महाराष्ट्र सरकारचे अभिनंदन या ठिकाणी केलेले आहे. पहिल्या प्रथम आम्ही बौद्ध विहार या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला या ठिकाणी अभिवादन करून या कार्यक्रमाला सुरुवात केली आणि फटाके उडून आनंद उत्सव साजरा केला. ज्या दाम्पत्यांनी आपल्या शिक्षणाच्या माध्यमातून सर्व भारतातील महिलांना ज्यांना शिक्षणासाठी प्रवृत्त केलं अशा सावित्रीबाई फुले आणि त्यांना पहिल्या प्रथम शिक्षण देऊन सावित्रीबाई फुलेंना शिक्षिका मुख्याध्यापिका बनवलं, असे क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले या दाम्पत्यांना भारतरत्न पुरस्कार मिळतो. खरं म्हणजे ही खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. ज्यांच्यामुळे आज आपल्या महिला राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचल्या, ज्यांच्यामुळे आज आपल्या महिला मोठमोठ्या हुद्द्यावर गेल्या, शिक्षणाच्या माध्यमातून ज्या महिलांनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलं अशा महिलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचे जे कार्य केलं त्या दाम्पत्यांना आज भारतरत्न मिळतो. खरं म्हणजे खूप कौतुकाची गोष्ट. भारत सरकारच्या वतीने या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने दिलेल्या पुरस्काराबद्दल मी सर्वप्रथम सर्व अर्धापूर नगरीच्या वतीने या ठिकाणी भारत सरकारचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी आनंद उत्सव खूप मोठ्या पद्धतीने साजरा झाला आणि प्रज्ञा बौद्ध विहाराच्या या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करून पुन्हा एकदा या राज्य शासनाचे अभिनंदन करतो आणि सगळ्या जनतेंना भारतरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या मनातील जो आनंद आहे या ठिकाणी द्विगुणित झाला एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याच्या नियोजित स्थानी आज अर्धापूर शहरामध्ये महाराष्ट्र सरकारनं जो महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा यासाठी दोन्ही सभागृहामध्ये दोन्ही सभागृहामध्ये फडणवीस सरकारनं ठराव पारित करून केंद्र सरकारला पाठवलाय की महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा. यासाठी यासाठी शिफारस किंवा किंवा त्या किंवा त्या विधानसभेमध्ये प्रवीण मुनगंटीवार साहेब यांनी मांडला होता. खरं पाहिलं तर महाराष्ट्र सरकारचे दोन्ही सभागृहाचे आभार मानायला पाहिजे. वेळ का लागेना, परंतु आज भारत सरकारला महाराष्ट्र सरकारनं एक प्रकारची विनंती केली की बाबा सामाजिक समरसता, विश्वबंधुत्व, स्त्रियांचं शिक्षण, अस्पृश्यता या काही महत्वाच्या महत्वाच्या आपल्या भारतामध्ये रूढी परंपरा होत्या, त्या सर्व रूढी परंपरा महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी त्या याच्यामध्ये काळामध्ये दूर केल्या. समाजाला सर्वांना एकत्रित आणण्याचं काम केलं. मरणोत्तर का होईना महाराष्ट्र सरकारनं महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी आपल्या केंद्रीय भारत सरकारला मागणी केली. त्याबद्दल मी महाराष्ट्र सरकारचे वैयक्तिक आणि या ठिकाणी प्रज्ञा व प्रज्ञा बौद्ध विहार या ठिकाणी हा जो कार्यक्रम करण्यात आला आणि या आणि या आणि या इथे आनंदाच्या ठिकाणी अर्धापूर शहरातील सगळेच माझे बांधव उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्या सर्वांचे जाहीर आभार मानतो.